आई आज काय ग एवढं त्यांनी गोड स्वयंपाक केलास, एवढा सुंदर त्यांनी स्वयंपाक केला, का केलास ग? काय सांगेन, आम्ही देहांत प्रायश्चित्त घ्यायला जाणार आहोत, तुमची आमची परत कधी भेट होणार नाही आणि म्हणून तुम्हाला गोड करून खाऊ घालायचं, असं काय, असं कसं म्हणता येईल महाराज? यातलं काहीच म्हणता आलं नाही. उगीच मला वाटलं गोड स्वयंपाक करावा म्हणून केला. आणि या समाजाच्या हातात द्यायचा जो समाज त्यांनी फक्त खायलाच उठलेला आहे, भयंकर वेदना देणारा हा समाज आहे आणि त्या समाजाच्या हातात त्यांनी हे लेकरं देऊन आणि आपण निमूटपणे त्यांनी जायचं आहे आणि ते पण देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जायचं आहे. तुम्हाला या समाजाला त्यांनी कालांतरानं तोंड द्यायचं आहे. समाजातले लोक विविध प्रकारचे आहेत, विविध स्वभावाचे आहेत. या सगळ्या लोकांमध्ये राहत असताना कष्टही सहन करावे लागतील, दुःखही सहन करावं लागेल, सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. आपल्या मुलांना त्यांनी महाराज काय द्यावं? हा, एका बापानं याचा जर आदर्श विचार पाहायचा असेल तर विठ्ठल पंतांकडे पाहावं. आई वडील मुलांना सांगतात, ह्या जगामध्ये कोणी कोणाचं नसतं, या जगामध्ये आपलं म्हणण्यासारखं जर कोण असेल तर फक्त तो परमात्माच आपला आहे, तो श्रीकृष्ण आपला आहे. त्या श्रीकृष्णावर प्रेम करा, त्या श्रीकृष्णाला आपलं म्हणा, त्या श्रीकृष्णाला पाहण्याचा प्रयत्न करा, त्या श्रीकृष्णाबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा. ज्ञानोबाराय काय सामान्य नाहीत, प्रत्यक्ष महाविष्णू आहेत. ते रामरूपानं प्रगट झाले त्यावेळेला कौशल्याला सुद्धा अशाच वेदना झाल्या होत्या. हा, सूर्यनारायणाची विनंती करत होते, हे सूर्यनारायणा माझा राम फार कोमल आहे रे, जास्त तापू नकोस, हा वनामध्ये त्यांनी फिरणार आहे. धरणी मातेची विनंती करत होती, माझा राम अनवाणी या भूमीवरती अशा पद्धतीने फिरेल, तू जास्त तापू नकोस, अशी विनंती करणारी कौशल्या व्याकुळ झाली होती. मग देवघरामध्ये दोन पत्र त्यांनी दिसले. मग निवृत्तीदादांनी त्यांनी भावंडांना जवळ घेतलं आणि जवळ घेऊन त्यांनी महाराज आई बाबा जसे हृदयाला लावतात असं निवृत्तीनं भावंडांना हृदयाला लावलं आणि हृदयाला लावून सांगायला सुरुवात केली, बाळांनो रडू नका, आता ते आपल्याला परत कधीच दिसणार नाहीत. ब्रह्मसभेनं त्यांना देहांत प्रायश्चित्त घेण्याची आज्ञा दिली, त्याच्यामुळे ते देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता निघून गेलेले आहेत. आपले आई बाबा आपल्याला आता परत कधी दिसणार नाहीत. सुज्ञ असणारे भावंड, समजदार असणारे भावंड व्याकुळ झाले महाराज, हृदय पिळवटून यायला लागलं. आई परत कधीच दिसणार नाही, बाबा परत कधीच दिसणार नाहीत असं म्हणून त्यांनी निवृत्तीलाच मायबाप समजून त्याला त्याच्या गळ्यामध्ये त्यांनी पडून अशा पद्धतीने रडू लागले, हुंदके देऊ लागले. आणि आता त्यांनी महाराज निर्णय पक्का झाला. दोघांनी असा विचार केला की आता अलंकापुरात थांबायला नको, थोडे दिवस आपण आधी आपेगावला जाऊ. लगेच लेकरांना सोडून जाणं चांगलं नाही. आधी आपण त्यांना चांगलं समजावून सांगू, आधी आपण त्यांच्यावर चांगले संस्कार करू, त्यांना सक्षम करू, त्यांना आघात सहन करण्याची क्षमता निर्माण करून देऊ आणि मग आपण त्यांनी अशा पद्धतीने देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जाऊ, असा विचार करून त्यांनी आपेगावला आले महाराज. मजल दर मजल करत त्यांनी अशा पद्धतीने आपेगावला आले आणि तिथं त्यांनी राहू लागले. तिथे काही स्वागत सगळ्या लोकांनी केलं असं नाही, त्यांच्या सगळ्यांच्या मनात तोच भाव भरलेला होता, हे संन्याशाची मुलं आहेत आणि हे संन्याशी आहेत, म्हणून तर ते अलंकापुराला गेले होते. आणि आता त्यांनी महाराज गावाकडे राहू लागले. राहत असताना चारही भावंड त्यांनी सुज्ञ आहेत, समजदार असणारे लेकरं आहेत, त्यांना समजून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न करू लागले. त्यांना आता असं सांगितलेलं नाही की आपलं आम्ही देहांत प्रायश्चित्त घेऊन तुम्हाला सोडून जाणार आहोत, याची भनकसुद्धा लेकरांना लागू दिली नाही. आणि ती भनक न लागू देता मनामध्ये तो भाव ठेवून लेकरांना त्यांनी समजून सांगायचं काम सुरू झालं. त्यांना त्यांनी उपदेश करायला सुरुवात केली. निवृत्तीनाथ महाराज मोठे होते, त्यांना समज आलेली होती. आता 11-12 वर्षाचं वय निवृत्तीनाथांचं झालं होतं. मग निवृत्तीनाथांनाच काय या भावंडांची जबाबदारी आपण दिली पाहिजे, या भावंडांविषयी अशा पद्धतीने सांगितलं पाहिजे, समजावून त्यांनी दिलं पाहिजे, असा विचार मनामध्ये विठ्ठलपंतांच्या रुक्माईचे आहेत. विठ्ठलपंतांनी शंकराचार्यांनी लिहिलेलं जे गीताभाष्य आहे ते गीताभाष्य चारही भावंडांच्या समोर सांगायला सुरुवात केली महाराज. अनेक उपनिषदांचा अभ्यास आपल्या मुलांना अशा पद्धतीने करविला, अनेक ग्रंथांचा अभ्यास अशा पद्धतीने केला. प्रस्थानत्रयी विठ्ठलपंत त्यांनी काशी क्षेत्रात राहून आले होते. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, काशी क्षेत्रामध्ये राहून प्रस्थानत्रयीचा अभ्यास विठ्ठलपंतांनी केला होता. अतिशय विद्वत्ता आधीच त्यांनी प्रगल्भ होते. त्याच्यात त्यांनी आपल्या मामांच्या घरी राहून त्यांनी कृष्णाजी पंत देवकुळ्यांच्या घरी राहून त्यांनी अशा पद्धतीने शास्त्र शिकले होते. त्यानंतर तीर्थयात्रा त्यांनी करून आले होते, पुन्हा काशी क्षेत्रामध्ये गेले होते. त्यांचे आईवडील ज्यावेळी निवर्तले त्यावेळी ते काशी क्षेत्रातच राहत होते. तिथं काही तिथलं वातावरण पाहिलं होतं. नंतर संन्यास त्यांनी घेतला आणि पुन्हा काशी क्षेत्रामध्ये अध्ययन केलेलं होतं. त्यांच्या ठिकाणी विशेषत्व त्यांनी होतं, ते पांडित्य होतं. त्यांनी मुलांना अशा पद्धतीने ते दिलं महाराज. आपल्या मुलांना त्यांनी महाराज काय द्यावं, एका बापानं याचा जर आदर्श विचार पाहायचा असेल तर विठ्ठलपंतांकडे पाहावं. विठ्ठलपंतांनी आपल्या मुलांना संपत्ती वगैरे वगैरे त्यांनी प्राप्त करून दिला असा उल्लेख नाही, पण विठ्ठलपंतांनी आपल्या मुलांना त्यांनी बोध प्राप्त करून दिला हा मात्र विशेष असणारा उल्लेख या ग्रंथामध्ये पाहायला मिळतो. त्यांना सुज्ञ केलं, त्यांना शिकवलं.
ग्रंथांचं ज्ञान अशा पद्धतीने प्राप्त करून दिलं. त्यांना माहीत होतं की निवृत्ती त्यांनी समजदार आहे, तो थोडासा कठोर अंतकरणाचा आहे. ज्ञानोबरायांचा स्वभाव त्यांनी अतिशय कोमल आहे, तो कोमल मनाचा आहे. कोणी जर छळ केला तर काहीच न बोलता निमूटपणे सहन करणारा ज्ञानदेव आहे. सोपान काका शांत स्वभावाचे आहेत. उठ म्हटलं की उठला, बस म्हटलं की बसला. कोणी जर रागावलं तर खालचा ओठ सुद्धा वरती करणार नाही असा सोपान आहे. असं सोपानाचं त्यांनी महाराज स्वभावाचं वर्णन याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मुक्ताई मोठी चाणक्ष आहे, ती त्यांनी फटकळ तोंडाची आहे, ती कोणाला काय पटकन त्यांनी बोलेल सांगता येत नाही, असा त्या लेकरांचा स्वभाव इथं त्यांनी निवृत्तीनाथ महाराजांनी म्हणजे वक्ते बाबांनी या ग्रंथामध्ये अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. असे चारही भावंड दिव्य आहेत महाराज, त्यांच्या स्वभावाचे वर्णन याच्यामध्ये आहे. निवृत्तीनाथाला त्यांनी बरोबर घेतलं, एकांतात घेऊन निवृत्तीला सांगायला सुरुवात केली. निवृत्ती आई सांगते आहे, हे बघ बाळा, आम्ही आज आहोत उद्या नाहीत. या समाजामध्ये त्यांनी आपल्याला राहायचं आहे, तुम्हाला या समाजाला त्यांनी कालांतरानं तोंड द्यायचं आहे. समाजातले लोक विविध प्रकारचे आहेत, विविध स्वभावाचे आहेत. या सगळ्या लोकांमध्ये राहत असताना कष्टही सहन करावे लागतील, दुःखही सहन करावं लागेल, सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. म्हणून माझ्या लेकरांचा त्यांनी चांगल्यापैकी सांभाळ कर. ज्ञानदेव, सोपाना, मुक्ताई अतिशय कोमल आहेत. त्यांना त्यांनी जशी पक्षिणी आपल्या पिल्लांना पंखाखाली घेते आणि सावरते, असं त्यांनी तुझ्या पंखाखाली घेऊन त्यांना सावर. माझ्या लेकरांच्या डोळ्यामध्ये कधी अश्रू आलेले पाहू नकोस निवृत्ती, असं आई निवृत्तीनाथांना समजून सांगत होते. निवृत्तीनाथांना तिच्या बोलण्यातले भाव कळत होते महाराज. सांगितलं नव्हतं आम्ही देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जाणार आहोत म्हणून, पण हे बोलणं मात्र त्याच ओघानं अशा पद्धतीने सुरू होतं. काय जीवाची अवस्था होत असेल, कशी कालमेल त्यांनी जीवामध्ये होता, टाकून निघून जायचं आणि या समाजाच्या हातात द्यायचं जो समाज त्यांनी फक्त खायलाच उठलेला आहे. भयंकर वेदना देणारा हा समाज आहे आणि त्या समाजाच्या हातात त्यांनी ही लेकरं देऊन आणि आपण निमूटपणे त्यांनी जायचं आहे आणि ते पण देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जायचं आहे. तेवढं सोपं नव्हतं महाराज ते. ती कालमील पोटामध्ये सारखी होत होती, सारख्या वेदना अंतकरणामध्ये होत होत्या, पण पुन्हा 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 समजून सांगत होते. मुक्ताईकडे पाहून आणि रुक्माईच्या मनामध्ये भाव तयार होत होते. काही स्वप्न पाहिले होते, मला लेक झालेली आहे, ही लेक मोठी होईल, उद्या तिचा विवाह होईल, ती सासरी जाईल, मी त्यांनी अशा पद्धतीने तिचा संसार झालेला पाहीन. निवृत्ती त्यांनी मोठा होता, त्याचा विवाह होईल, सून माझ्या घरी येईल, तिचं सुनमुख अशा पद्धतीने मी पाहीन. असे सगळे त्यांनी संसारिक विचार जे असतात की नाही असेच असतात महाराज. संसारामध्ये स्वप्नसुद्धा अशाच प्रकारचे असतात. असे सगळे स्वप्न त्यांनी महाराज रुक्माईनं पाहिले होते. देवाकडे काही मागितलं नव्हतं फार जास्त, पण तरीसुद्धा त्यांनी महाराज जे स्वाभाविकपणे सगळ्या लोकांच्या जीवनामध्ये प्राप्त होतं त्यातलं थोडंसुद्धा तिच्या जीवनात प्राप्त झालं नाही हो. एवढ्या वेदना त्यांनी सहन कराव्या लागल्या. म्हणून लेकरांना त्यांनी सक्षम केलं आणि पुन्हा पुन्हा त्यांनी समजावून सांगितलं, हे बघा या जगामध्ये कोणी कोणाचं नसतं. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, फार महत्त्वाचा मुद्दा सांगतोय. आई वडील मुलांना सांगतात, ह्या जगामध्ये कोणी कोणाचं नसतं. या जगामध्ये आपलं म्हणण्यासारखं जर कोण असेल तर फक्त तो परमात्माच आपला आहे, तो श्रीकृष्ण आपला आहे. त्या श्रीकृष्णावर प्रेम करा, त्या श्रीकृष्णाला आपलं म्हणा, त्या श्रीकृष्णाला पाहण्याचा प्रयत्न करा, त्या श्रीकृष्णाबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा, त्याची संगत प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करा, त्याच्या दर्शनाकरता कासावीस व्हा. या जगातली कोणतीच गोष्ट त्यांनी मागू नका, कशाची अपेक्षा अंतःकरणात ठेवू नका, जगातल्या कोणत्याच गोष्टीची वासना अंतःकरणात ठेवू नका. असं म्हणून कृष्ण भक्तीचं त्यांनी अशा पद्धतीने वैभव आपल्या मुलांना शिकवायला सुरुवात केली. आणि मुलांना ते कळायला लागलं, महाराज कृष्णच आपला आहे, कृष्णा वाचून कोणी आपलं नाही, तोच त्यांनी सांभाळणार आहे. देव ठेवील तसे राहावे, देवानं जसं ठेवलं तसं राहावं, काही अपेक्षा करू नये. असं सगळंचे सगळं त्यांनी महाराज ज्या वेळेला मुलं स्वतःहून बोलू लागली त्यावेळेला दोघा माता पित्यांच्या लक्षात आलं की आता मुलं सक्षम झालेली आहेत, आता यांना आपण जरी सोडून निघून गेलो तरी पण ते स्वतःहून अशा पद्धतीनं भगवत चिंतन करत त्यांनी निर्वाह करू शकतील असं सामर्थ्य मुलांमध्ये आलेलं आहे. विठ्ठलपंतांनी निवृत्तीनाथांना, ज्ञानोबरायांना, सोपान काकाला जवळ घेऊन सांगितलं, बाळांनो मनुष्य जन्माचं आद्य कर्तव्य जर काय असेल तर कोणत्याही प्रकारचा हेतू अंतःकरणामध्ये न ठेवता श्रीकृष्णाची भक्ती करणं हेच त्यांनी आद्य कर्तव्य आहे. पंढरीची वारी करा, भगवंताचं चिंतन करा, भगवंताची भक्ती करा, कोणाशी कोणत्या प्रकारचा विवाद करू नका, समाजाबरोबर वागत असताना जास्त कोणाला तोंड देत बसू नका, असं सगळं त्यांनी समजावून सांगितलं. आणि हे सगळं समजावून सांगितल्यानंतर त्यांनी महाराज एक दिवस आपल्याला जायचंय असा दोघांचा निर्णय झाला. आता आपण देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जायचं. रुक्माईनं त्यांनी विठ्ठलपंतांना सांगितलं, मला वाटतं माझ्या हाताने एकदा गोडधोड स्वयंपाक करावा आणि आपण जाण्याच्या आधी एकदा लेकरांना आपल्या हाताने त्यांनी गोडधोड करून खाऊ घालावं. विठ्ठलपंतांनी खरोखर तरतूद केली आणि गोडधोड स्वयंपाक करण्यासारखी त्यांनी व्यवस्था केली. सदा सामुग्री आणलेली आहे, रुक्माईच्या हातात दिली, तिनं गोड स्वयंपाक केला. सगळ्या त्यांनी भावंडांना स्वतःच्या हातानं खाऊ घालू लागले. मुक्ताईला मांडीवर त्यांनी घेतलं, स्वतःच्या हातानं खाऊ घालते. आई आज काय ग एवढं त्यांनी गोड स्वयंपाक केलास, एवढा सुंदर त्यांनी स्वयंपाक केला, का केलास ग?
काय सांगेन, आम्ही देहांत प्रायश्चित्त घ्यायला जाणार आहोत, तुमची आमची परत कधी भेट होणार नाही आणि म्हणून तुम्हाला गोड करून खाऊ घालायचं, असं काय, असं कसं म्हणता येईल महाराज? यातलं काहीच म्हणता आलं नाही. उगीच मला वाटलं गोड स्वयंपाक करावा म्हणून केला आणि म्हणून तो स्वयंपाक त्यांनी स्वतःच्या हातानं करून भावंडांना भरवलं. पुन्हा पुन्हा सांगू लागले, हे बघा, रोजच काय असं गोडधोड खायला मिळतं का? कधीतरी कोरांना सुद्धा त्यांनी खावं लागेल. म्हणून निवृत्ती ज्ञानदेव मोठे झालेले आहेत, तुम्ही त्यांनी कोरांना भिक्षा मागण्याकरिता जात जा, तुम्ही दोघांनी कोरांना घेऊन यायचं. सोपाना मुक्ताई लहान आहे, तिचा सांभाळ करण्याकरिता तू पर्णकुटीमध्ये थांबायचं, असं सांगू लागले. गोडधोड खाऊ घातलं. पुढची सगळी रूपरेषा त्यांच्या डोळ्यासमोर त्यांनी उभी केली आणि आता त्यांनी महाराज जायचंय. तो जाण्याचा प्रसंग त्यांनी अशा पद्धतीने जवळ आला. निष्कपट मन मोकळेपणाची ही लेकरं, सरळ स्वभावाची असणारे हे लेकरं, यांचं पुढे काय होईल असं सारखं मनामध्ये वाटत होतं. निवृत्तीनाथांना आता त्यांनी महाराज नाईलाज असतो विठ्ठलपंतांना सांगावं लागलं. सगळा त्यांनी प्रसंग आटोपला आणि निवृत्तीनाथांना जवळ घेऊन त्यांनी खरं खरं सांगितलं, निवृत्ती, आम्ही देहांत प्रायश्चित्त घ्यायला जाणार आहोत. हे बघ, आता या भावंडांची, या मुलांची त्यांनी जबाबदारी तुझ्यावरच आहे, तुलाच लेकरांना सांभाळावं लागेल. ब्रह्मसभेनं आळंदीमध्ये अशाच प्रकारचा निर्णय दिलेला आहे आणि हा निर्णय दिल्या कारणानं आम्हाला त्यांनी आता जाणं भाग आहे. तुम्हाला जर जातीत घ्यावं असं वाटत असेल, तुम्ही जर ब्राह्मण म्हणून त्यांनी महाराज समाजामध्ये वागावं असं वाटत असेल, तर आम्ही केलेला अपराध आहे, आम्हाला त्याची शिक्षा त्यांनी त्यांनी दिलेली आहे आणि ती शिक्षा आम्ही त्यांनी घेणार आहोत, पण आम्ही देहांत प्रायश्चित्त घ्यायला जाणार आहोत. 11-12 वर्षाचा निवृत्ती कठोर स्वभावाचा होता. त्यानं त्यांनी सांगितलं सुद्धा की काय आवश्यकता आहे, आम्हाला नाही जातीत घेतलं तरी चालेल, पण जग रहाटी आहे, त्याला त्यांनी महाराज मानलं पाहिजे, असा विचार करून त्यांनी आम्ही जाणारच आहोत हे त्यांनी पक्क झालं. आता रात्रीतून त्यांनी निघून जायचंय, तीन लेकरांना न सांगता निवृत्तीला भनक दिलेली आहे. आणि आता जायच्या दिवशी त्यांनी महाराज रुक्माईनं सकाळीच त्यांनी स्वतःच्या हातानं मुक्तीला स्नान घातलं, स्वतःच्या हातानं तिची वेणी घातली, तिला स्वतःच्या हातानं अशा पद्धतीने वस्त्र घातले. सोपानाला त्यांनी महाराज अशा पद्धतीने स्नान घालून त्याचं त्यांनी आवरलं आणि लेकरांना समोर घेऊन एकटक त्यांनी सोपानाच्या तोंडाकडे पाहत बसली महाराज. सोपान काका बोबड्या शब्दात त्यांनी विचारतात, आई आज असं काय पाहतेस ग माझ्याकडं? त्याला पाहून मनामध्ये साठवायचं होतं. तिला माहीत होतं की याला परत कधीच पाहायला भेटणार नाही, हा मला परत कधीच दिसणार नाही, पण एकदाच त्यांनी पाहून घ्यावं म्हणून एकटक त्याच्याकडे पाहत होती महाराज. त्यानं विचारावं पण त्याला उत्तर काय द्यावं हा प्रश्न पडला होता. त्याला सांगता सुद्धा येत नव्हतं की बाळा मी आता कायमस्वरूपी तुला सोडून निघून जाणार आहे. म्हणून तुझ्या मुखकमलाकडे त्यांनी पाहते, मुक्ताईकडे पाहत राहिली, सोपानाकडे पाहत राहिली. ज्ञानोबरायांच्या मस्तकावरून हात फिरून सारखी आलाबाला त्यांनी अशा पद्धतीने घेऊ लागले. दिवसभर त्यांनी लेकरांच्या संगतीत दोघे माता पिता राहिले. संध्याकाळ झाली, त्यांना जेव घातलं आणि चौघे अशा पद्धतीने झोपले. त्यांना झोपी लावलेलं आहे. झोपल्यानंतर विठ्ठलपंतांनी दोन पत्र लिहिले महाराज. एक पत्र लिहिलं ब्रह्मसभेच्या नावे की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी देहांत प्रायश्चित्त घ्यायला जातोय, माझ्या मुलांना जातीत घ्या. तुम्ही सांगितल्या पद्धतीनं मी माझ्या पत्नीसहित अशा पद्धतीनं जाण्याकरिता निघालेलो आहे. निवृत्तीनाथांच्या नावे पत्र लिहिलं, निवृत्ती तू मोठा आहेस, या बाळांना तुझ्याशिवाय दुसरा कोणाचा आधार नाही रे. भगवंताचं चिंतन कर, भगवंताची शरणागती कर, बाळांवर चांगले संस्कार कर. या बाळांना त्यांनी आपलं समजून अशा पद्धतीने हृदयाला लावून राहा. त्यांच्यावर आलेले आघात आपले आघात समज, तू ढाल होऊन त्यांच्यासमोर अशा पद्धतीने उभा राहा. त्यांच्या डोळ्यांमध्ये कधी अश्रुधारा येऊ देऊ नकोस, असं सगळं निवृत्तीला लिहून दिलं महाराज. आणि अर्धी रात्र त्यांनी झाली, बाळ झोपलेले आहेत ना, आणि त्या झोपलेल्या अवस्थेमध्ये बाळांना तसंच टाकून रुक्माई विठ्ठलपंत जाण्याकरिता निघाले. त्या बाळांच्या जवळ बसून होती महाराज, झोपलेल्या लेकरांच्या तोंडाकडे पाहत होती. असं वाटत होतं घाईघाईनं मुक्तीला जागं करावं, जागं करून तिला हृदयाला लावावं आणि कडकडून त्याने हृदयाला लावून धाय माकडून रडावं, मुक्ते तुला सोडून मला जायचंय ग. पण तेही तिला करता येत नव्हतं, तिच्या नशिबात नव्हतं महाराज ते, की शेवटच्या क्षणाला त्यांनी मुक्ताला हृदयाला लावून अशा पद्धतीनं रडणं सुद्धा तिच्या भाग्यात नव्हतं. आणि म्हणून त्यांनी महाराज निघाली. विठ्ठलपंत तिच्याकडे पाहून म्हणतायत, रुक्माई चल, आपल्याला उशीर झालेला आहे. विठ्ठलपंत निघाले, पांडुरंगाच्या समोर गेले, त्याला नमस्कार केला देवघरामध्ये आणि रुक्माईला खुणून त्यांनी अशा पद्धतीने बाहेर जाऊन अशा पद्धतीने उभे राहिले. रुक्माई निघाली, ते पायातले जोडवे होते ना, ते वाजतील आणि त्याच्या आवाजानं कदाचित लेकरांना जाग आली तो परत विचारतील कुठे चाललात, काय उत्तर देईन, म्हणून ते हातात काढून घेतले. देवघरासमोर गेले, पांडुरंगाच्या समोर जाऊन अशा पद्धतीने बसले आणि हात जोडून पांडुरंगासमोर बोलायला लागले, देवा तुझ्याकडे काय मागितलं होतं रे? खरं धन संपत्ती मान प्रतिष्ठा यातलं काही मागितलं नव्हतं. छोटंसं दगडा मातीचं घर असावं, दारासमोर तुळशी वृंदावन असावं, घरामध्ये चार चिमुरडे असावेत ना, आणि गुन्ह्या गोविंदाचा संसार असावा, याच्यापेक्षा काय अपेक्षा केली होती देवा? हे काय माझ्या नशिबाला त्यांनी आलेलं आहे. पण तरी सुद्धा शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे या नियमानुसार. शास्त्र म्हणतंय देहांत प्रायश्चित्त घ्या, म्हणून देहांत प्रायश्चित्त घ्यायला त्यांनी निघाले.
हात जोडले, पदर पसरला देवाच्या समोर, देवाची विनंती करू लागली, देवा आता मी जाते, गोष्ट खरी आहे, शास्त्र म्हणतोय म्हणून जाते आहे, माझ्या पतिराजांना त्यांनी शास्त्राज्ञा त्यांनी झाली म्हणून मी शास्त्राचं म्हणणं ऐकून जाते आहे. तिच्याकडे दोन गोष्टी होत्या महाराज आता सध्या. एकतर पातिव्रत्य धर्म तिचा बोलावत होता, पती महाराज म्हणत होते चल माझ्याबरोबर, आणि तिचं वात्सल्य, ती आई आहे महाराज, ती आई त्यांनी परत परत मागे तिचं मन वळून पाहत होतं. दोन ठिकाणी द्विधा अवस्था झाली होती, पण वात्सल्याला तिलांजली दिली, वात्सल्याला त्यांनी महाराज अशा पद्धतीने फाटा दिला आणि शास्त्राला महत्व दिलं आणि जाण्याकरिता निघाली महाराज. पांडुरंगाच्या समोर पदर पसरून त्यांनी म्हणत होती, देवा माझ्या लेकरांना तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही रे, आता तूच माझ्या बाळांचा सांभाळ कर, त्यांना ऊन वारा लागू देऊ नकोस, त्यांना उपाशी ठेवू नकोस, त्यांचा सांभाळ कर, तूच त्यांचा मायबाप हो आणि त्यांचा मायबाप होऊन अशा पद्धतीने तूच त्यांना प्रेम दे, असं आई त्यांनी महाराज पांडुरंगाच्या समोर कळवळून म्हणते आहे. हे असंच आहे महाराज. ज्ञानोबाराय काय सामान्य नाहीत, प्रत्यक्ष महाविष्णू आहेत. ते रामरूपानं प्रगट झाले त्यावेळेला कौशल्याला सुद्धा अशाच वेदना झाल्या होत्या. हा, सूर्यनारायणाची विनंती करत होते, हे सूर्यनारायणा माझा राम फार कोमल आहे रे, जास्त तापू नकोस, हा वनामध्ये त्यांनी फिरणार आहे. धरणी मातेची विनंती करत होती, माझा राम अनवाणी या भूमीवरती अशा पद्धतीने फिरेल, तू जास्त तापू नकोस, अशी विनंती करणारी कौशल्या व्याकुळ झाली होती. तीच व्याकुळता यशोदा माईकडे पाहायला मिळाली महाराज. हा ज्यावेळेला त्यांनी गोकुळातून मथुरेला जाण्याकरिता निघाला त्यावेळेला अशीच अवस्था यशोदा माईची झाली होती. आज तीच अवस्था त्यांनी महाराज रुक्माईची झालेली आहे. विठ्ठलपंत रुक्माई त्यांनी व्याकुळ झालेले आहेत. भगवंताच्या समोर त्यांनी साकडं घालून जबाबदारी भगवंताच्या स्वाधीन आपल्या मुलांची करून अशा पद्धतीने निघाले आणि आता घरातून त्यांनी महाराज बाहेर पडू लागले. जसे आपल्या पिलांना खोप्यामध्ये ठेवून हरणी त्यांनी बाहेर जाण्याकरिता निघाली असावी. ते अतिशय सालस गोंडस असणारे त्यांनी लेकरं आणि त्यांना सोडून जात असताना भयंकर वेदना अंतकरणाला होत होत्या, पण कर्म बोलावत होतं, आपण त्यांनी गेलं पाहिजे म्हणून त्यांनी घराच्या बाहेर पडलेली आहे. दोघा पती पत्नीने एकमेकाकडे पाहिलं, मन घट्ट केलं. सगळ्यात आधी विठ्ठलपंतांच्या जवळ जाऊन त्यांनी महाराज त्यांना फार त्यांनी महाराज अशा पद्धतीने व्याकुळतेने त्यांच्याकडे पाहून लेकरांचा वियोग तिला सहन होत नाही, भावना व्यक्त करू लागली. पण विठ्ठलपंतांनी सावरलं. दोघांनी एकमेकाचा हात धरलेला आहे, चालायला लागले. रस्त्यानं प्रवास करत असताना एकाएकी पुढून गहिनीनाथ महाराज आले. गहिनीनाथ महाराजांना पाहिलं, ओळखलं, साष्टांग प्रणिपात त्यांच्यासमोर अशा पद्धतीने केला. आम्ही देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जात आहोत असं त्यांना सांगितलं आणि रडू लागले. आमच्या बाळांकडे लक्ष द्या, आमच्या बाळांचा सांभाळ करा असं सांगू लागले. गहिनीनाथ महाराजांनी गुह्य सांगितलं, रडू नका, व्याकुळ होऊ नका, कष्टी होऊ नका. अरे तुमच्या बाळांना सांभाळायची काय आवश्यकता आहे? ते बाळ सामान्य नाहीत, ते तर प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश आदिशक्ती प्रगट झालेले आहेत. त्यांना सांभाळायची काय गरज आहे? अरे तेच सगळ्या जगाला सांभाळण्याकरिता आलेले आहेत, हे त्यांचं वैभव आहे. म्हणून त्यांनी तुम्ही त्यांची चिंता करू नका, तुम्ही तुमचं कर्म तुमच्या समोर आहे ते करा, असं गहिनीनाथांनी अशा पद्धतीने सांगितलं. त्यांच्या मुखातून ऐकलं की हे बाळ सामान्य नाहीत, प्रत्यक्ष देवाचा अवतार आहेत. असं ऐकून त्यांनी समाधान झालं की ज्या लेकरांकरिता आपण कासावीस होऊन त्यांनी रडतो आहोत, व्याकुळ झालेलो आहोत, ते लेकरं सामान्य नाहीत, प्रत्यक्ष त्यांनी भगवंताचे रूप आहेत. हे ऐकून रुक्माई त्यांनी समाधानी झाले. दोघेही पती पत्नी जाण्याकरिता निघाले. मजल दर मजल करत प्रयागराज क्षेत्रामध्ये गेले. प्रयागराज क्षेत्रामध्ये जर देह समर्पित केला तर आत्महत्या केल्याचं पाप लागत नाही, म्हणून प्रयागराज क्षेत्राच्या दिशे जाण्याकरिता निघाले. गहिनीनाथ महाराजांनी त्यांची ती अवस्था जाणली आणि लेकरांचा त्यांनी महाराज सांभाळ करणं, त्यांच्यावर कृपा करणं ही जबाबदारी आपली आहे असं समजून निवृत्तीनाथांना अशा पद्धतीने सांभाळण्याकरिता निघाले. रात्र निघून गेली होती, पहाट झाली. भल्या पहाटे रुक्माईनं जागं व्हावं आणि जागं होऊन सगळ्यात आधी मुक्ताईला जागं करावं. संस्कार आईचंच काम आहे, संस्कार देणं. मुलीला लोकाच्या घरी जायचं असतं, म्हणून आपल्या मुलीवर आपण संस्कार केले पाहिजे. जर मुलीकडून काही चुकलं तर सासरी पहिला प्रश्न विचारला जातो, तुझ्या आईनं तुला असंच शिकवलं का? म्हणून त्यांनी आईची जबाबदारी असते, म्हणून ती आई आहे सगळ्यात आधी त्यांनी मुक्ताईला तिनं जागं करावं, नंतर त्यांनी भावंडांना जागं करावं, मग नित्यकर्म त्याने आटोपावेत. रोज जशी त्यांनी आई जागं करत होती, आज आई जागं करण्याकरिता नव्हती, पण जागं होण्याची सवय लागली होती. आणि सगळ्यात आधी मुक्ताईला जाग आली. ही मुक्ताई त्यांनी आईच्या कुशीत त्यांनी झोपणारी, तिला बिलगणारी, आईशिवाय जिचं पान हलत नाही अशी दिवसभर आई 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 म्हणत राहणारी मुक्ताई, तिने डोळे उघडले आणि शेजारी आई दिसली नाही. तिला आश्चर्य वाटलं, आई कुठे गेली, आज लवकर उठली की काय आई? म्हणून त्यांनी निमूटपणे गुपचूप उठली, सगळीकडं बाहेर चक्कर मारून पाहून आली, पण आई दिसत नाही. मग आई आई म्हणून हाक मारू लागली, आई दिसत नाही, बाबाही कुठे दिसत नाहीत. मग काय करावं, भावंडांना जागं केलं. हे सोपाना, अरे उठ ना, आई कुठे दिसत नाही रे. ज्ञानदादा उठ ना, आई आपली दिसत नाही. निवृत्तीनाथांना जागं केलं, निवृत्तीनाथ दादा आपले आई बाबा कुठे दिसत नाहीत. निवृत्तीनाथांना माहीत होतं महाराज.
दिवस उजेडलेला आहे आणि आता व्याकुळ होऊन त्यांनी महाराज याला त्याला विचारतायत, का हो आमचे आईबाबा कोणी पाहिले का? निवृत्ती दादांना त्यांनी महाराज सांगायचंय भावंडांना ते देहांत प्रायश्चित्त घ्यायला गेले म्हणून, पण सांगावं कसा असा प्रश्न आहे. हे जर यांना आता सांगितलं तर ते अजून व्याकुळ होऊन अशा पद्धतीने रडतील, म्हणून त्यांच्या मनामध्ये कालमील आहे. सगळ्यांच्या समोर त्यांनी विचारतायत, कासावीस होऊन आमची आई कोणी पाहिली का हो, बाबा कोणी पाहिलेत का हो? पण कोणी काही सांगायला तयार नाही महाराज. मग देवघरामध्ये दोन पत्र त्यांनी दिसले. मग निवृत्तीदादांनी त्यांनी भावंडांना जवळ घेतलं आणि जवळ घेऊन त्यांनी महाराज आई बाबा जसे हृदयाला लावतात असं निवृत्तीनं भावंडांना हृदयाला लावलं आणि हृदयाला लावून सांगायला सुरुवात केली, बाळांनो रडू नका, आता ते आपल्याला परत कधीच दिसणार नाहीत. ब्रह्मसभेनं त्यांना देहांत प्रायश्चित्त घेण्याची आज्ञा दिली, त्याच्यामुळे ते देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता निघून गेलेले आहेत. आपले आई बाबा आपल्याला आता परत कधी दिसणार नाहीत. सुज्ञ असणारे भावंड, समजदार असणारे भावंड व्याकुळ झाले महाराज. हृदय पिळवटून यायला लागलं. आई परत कधीच दिसणार नाही, बाबा परत कधीच दिसणार नाहीत असं म्हणून त्यांनी निवृत्तीलाच मायबाप समजून त्याला त्याच्या गळ्यामध्ये त्यांनी पडून अशा पद्धतीने रडू लागले, हुंदके देऊ लागले. मुक्ताईला अशा पद्धतीने सावरू लागले निवृत्ती दादा. इतक्यात गहिनीनाथ महाराजांचं आगमन झालं. गहिनीनाथ महाराजांनी निवृत्तीनाथांना उपदेश करायला सुरुवात केली. निवृत्ती प्रकृतीचा नियम आहे, जे त्यांनी प्रगट होतं त्याला एक दिवशी त्यांनी थांबावं लागतं. उपजते नासे नासेले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. या नियमानुसार त्यांनी महाराज हे सृष्टीचक्र आहे, हे घटनाचक्र आहे, हे आपापलं कर्म आहे. म्हणून शास्त्र त्यांनी विधी जे सांगेल ते आपण केलं पाहिजे. या नियमानुसार तुझे आईवडील जरी देहांत प्रायश्चित्त घ्यायला गेले असले तरी सुद्धा आपण डळमळू नका, आपण साधना करा, आपण भगवत चिंतनामध्ये मस्त राहा, आपण भगवत भक्ती करा असं त्यांनी सांगायला सुरुवात केली. निवृत्तीनाथ महाराज सक्षम आहेत, साधना करू लागले. आज निघाले आणि लगेच उद्या प्रयागला पोहोचले असं झालं नाही महाराज. त्यांना मजल दरमजल करत जावं लागलं. निवृत्तीनाथ महाराज त्यांच्याजवळ तोपर्यंत थांबलेले आहेत. पहाटच्या वेळेला आणि ध्यान करतायत निवृत्तीनाथ महाराज आणि मजल दरमजल करत ज्या दिवशी विठ्ठलपंत त्या प्रयाग क्षेत्रामध्ये पोहोचले, दोघाही पती पत्नीने त्यांनी महाराज अशा पद्धतीनं एकमेकाच्या हातामध्ये हात अशा पद्धतीने धरले, गंगेच्या समोर त्यांनी गेले आणि आपल्या अंतःकरणातला संपूर्ण भाव प्रगट केला. आम्हाला शास्त्रानं आज्ञा दिलेल्या देहांत प्रायश्चित्त करा, आत्महत्येचं पातक आम्हाला लागू नये आणि आमचं देहांत प्रायश्चित्त त्यांनी सार्थकी लागावं, आमच्या लेकरांना जातीत घ्यावं, धर्मात घ्यावं, त्यांना त्यांनी जगराहाटीप्रमाणे वागता यावं. देहांत प्रायश्चित्त त्यांनी घेत आहोत, हे गंगामाई तू आमचा स्वीकार कर असं म्हणून त्यांनी ओम नमो गंगाय स्वाहा असं म्हणून दोघांनी एकाच वेळेला त्रिवेणी संगमात उडी मारली महाराज.
स्वतःला त्रिवेणी संगमामध्ये समर्पित करून टाकलं. आणि निवृत्तीनाथांना हा प्रसंग प्रत्यक्ष डोळ्यासमोर पाहायला मिळाला. ध्यान करायला बसले असताना की आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त केले आहे.